अगं काय व्हायला लागलंय माहिती आहे का? ही रोज गवार खाऊन खाऊन सकाळी हागायला गेला ना बाथरूम मध्ये सगळी गवारच पडते बघ.
कसली भारी तरी आणि असं झणझणीत मटण दिसत होतं आणि या माणसाने माझ्या तोंडावर मटण मारलं.
ते चालतंय. उद्या आज काय कर माहितीये का?
काय?
गवारीचा मसाले भात बनव.
हा.
उद्या गवारीची खिचडी बनव.
चालतंय.
हा.
हम्म.
आणि परवा दिवशी गवारीचं काय बनवायची?
भरीत बनवीन, भरीत.
गवारीचं ना?
हा, मटन खाएंगे हम तो मटन खाएंगे.
सुवर्णा, ए सुवर्णा बाळा, मम्मी काय करते का? ए पाणी घेऊन ये मला बाळा.
आले आले.
तू शाळेत नाही गेला? गेलते का? बर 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 बर. हा, दीदी गेली का शाळेत?
गेली.
चालतंय चालतंय. ए जेवाय आण ग मला आणि पाणी घेऊन ये.
आले. वाढून ठेवलेलं कुठे गेलते काय माहिती. बसा की खाली आता, ती बी आमंत्रण द्यायचंय का? कधी जेवायला ताट वाढून ठेवलेलं, परत टोपल्यात झाकून ठेवलं. आता तुम्ही हाक मारला का आणून दिला का? फोन केलता म्हणलं तर आलो आलो 10 मिनिटात येतोय म्हणून वाढून ठेवलंय मी जेवण तुम्हाला.
अगं काम असतात का नाही बाहेर काहीतरी? तुमच्यासारखं काय घरात बसायचंय का आम्हाला? हा.
हा हा, कळालं.
मग आणि हे काय केलंय जेवाय तू? हा.
भाज्यांची नाव माहित नाही? गवार म्हणतात त्याला. काय म्हणतात? गवार.
गवार?
हम्म.
अगं तू काय गवारीचा मला रतीब लावलाय का काय? सकाळी सुकी गवार का तर पोरींना डब्याला न्यावं लागते म्हणून सुकी गवार. हं?
हम्म.
दुपारी थोडासा आपला रसा, तुला तुला रशाची आवड आहे थोडीशी म्हणून रशाची थोडी गवार. संध्याकाळी रस्सा केलेली गवार.
तळली गवार करते, कधी सुकी गवार करते, कधी शेंगदाण्याचं कूट घालून नुसती सुकी गवार करते. मला माहिती आहे, मीच करते. त्यात मला रिपीट रिपीट करून सांगायची काय गरज आहे? 3-4 भाज्या मी एकाच भाजीची करते, पण आलटून पलटून बदलून करते का नाही? ह्याला म्हणतात डोकं, ह्याला म्हणतात टॅलेंट, बायकोचं टॅलेंट. एका भाजीचे 4 प्रकार करते मी, तरी पण तुमचं मनच भरत नाही.
अगं मग काल बी गवार, आज बी गवार, परवा बी गवार.
ऐक ना.
अहो, आता मिठातली तर फक्त मी हिरव्या मिरच्या आणि थोडंसं मीठ टाकलंय त्याच्यात.
हां.
काल मी केलती ती सुक्की केलती आणि शेंगदाण्याचा कूट मसाला त्यात टाकलेला होता सगळं. आज मसाला नाही टाकला.
अगं, कच्ची गवारीचा बी एक प्रकार असतोय, माहिती आहे का?
हो, असतो की, खाते की कच्ची गवार बी.
हां.
करत द्या जागं तुम्हाला तशी सुक्की गवार पाहिजे का कच्ची एकदम?
हा, ती बी करत जा.
हा, मग तसं सांगत जावं ना, माझं मेहनत पण वाचन, माझा गॅस पण वाचन.
हा, ती पण गावार कधी कधी करत जा.
Okay okay.
ऐक ना.
हा.
तुला राजमा आवडतो?
आवडतो की.
राजमा चावल आवडतो?
आवडतो की.
तुला परत पनीर आवडतं?
आवडते की.
पनीर चिल्ली आवडती?
आवडते की.
परत तुला ते काय म्हणतात, नूडल्स, हक्का नूडल्स, चायनीज, परत ट्रिपल चायनीज आवडतं?
आवडते की.
परत अजून ते हे काय त्याला म्हणतात, वेस्टर्न पदार्थ नाही का, ते काय म्हणतात त्याला, ते ते नाही का ग तव्यावरती हे गोल करतात तांदळाचं?
मला नाही माहिती ती.
अगं, ते नसतं का मसाला डोसा, इडली डोसा, परत सांबर, इडली सांबर आवडतं?
चटणी चटणी.
हा.
अहो, ती तर लय आवडतं मला. मला सकाळ संध्याकाळ खायला दिलं तर मी इडली डोसा चटणी चटणी खाईन.
आवडतं ना? आवडतं ना?
हा.
परत तुला chicken, chicken chilli, lollipop, biryani, Hyderabadi biryani, dum biryani.
अहो, ती तर माझा जीव की प्राण आहे.
आहे ना?
हा.
परत ऐक ना.
काय हो?
तुला गोडधोड आवडतं का ग?
हो, गोड फीड बा इतकं आवडतं, इतकं आवडते ना की मी जेवण केल्यावर 3 टाइम गोड खाते म्हणजे खातेच.
अगं मग भदाड तोंडे, ती बी कधीतरी बनवत जा ना. का सकाळ गावार, संध्याकाळ गावार, दुपार गावार. अगं, काय व्हायला लागलंय माहिती आहे का? ही रोज गावार खाऊन खाऊन सकाळी हागायला गेलं ना बाथरूम मध्ये सगळी गावारच पडते बघ. कधीतरी चांगलं चुंगलं बनवून खायला घालत जा.
खाऊच नका तुम्ही, राहून द्या.
नाही बाया, खात नाही जा. बरं ऐक ना, असू दे बाया, खातो ते गावार आजच्या दिवस आण.
काय? हो, तुम्ही बोलताय ना ती पण बरोबर आहे, माहितीये का तुम्हाला? पण काय होतंय माहितीये का, मी माझ्या मम्मीच्या घरी ना कधी स्वयंपाक बनवलाच नाही, कधी स्वयंपाक बनवला नाही, कधी मी कोणतं काम करत नव्हते. माझ्या मम्मीने ना मला किती उठू द्या, किती उठू द्या, मी 10वर काटा गेल्याशिवाय उठतच नव्हते. जेव्हा घड्याळ 10 वाजले ना तेव्हाच मी हातरुणातनं उठायचे, तेव्हा उठतच नव्हते, किती काय करा. आणि शाळा माझी 7 वाजता असायची. मम्मी मला लय मारायची, बडबड बदडायची, पण मी ना खाटाखाली जाऊन लपून बसायचे, पण मी शाळेत जात नव्हते. 10 वाजता उठायचे मी झोपेतनं.
हां.
हा, आणि मम्मी म्हणली ना भांडे घास, धुना धू, तर भांडे माझ्याकडे बघायचे आणि मी भांड्याकडे बघायचे, भांडे माझ्याकडे बघायचे आणि मी भांड्याकडे बघायचे. आणि भांडे माझ्याकडे बघायला लागले का मी डायरेक्ट बाहेर पळून जायची.
मग माझी मोठी बहीणच भांडे बी घासायची, धुणं पण धुवायची. मी कामच करत नव्हते घरातलं काय.
हम्म.
मला कामाची, धुण्या भांड्याची, स्वयंपाकाची अजिबात आवड नाही हो.
हम्म.
कसलीच आवड नाही मला. आवड कशाची माहिती का? फिरायला जायची, शॉपिंग करायची, बाहेरचं खायची आणि निवांत 10-11 वाजेपर्यंत झोपायचं. हे जी मला लय हौस आहे.
बरं, किचन मध्ये गेल्यावर तुला काय काय येतं?
किचन मध्ये?
हा.
किचन मध्ये गेल्यावर ना किचन बघून मला चक्कर येते.
हा. हा.
हा.
अजून?
आणि झोप पण येते.
हा.
आणि असं आळस अंगात शिरतो माझ्या. असं ना का म्हणजे एखाद्या माणसाला असे दगड बांधले ना लय मोठे, तसं मला होतं.
हम्म.
मला असं वाटतं किचन मध्ये गेलं का माझ्या अंगाला असे कोणतं दगड बांधते, म्हणून मी बाहेर पळून येत असते किचन मधनं.
होय, म्हणजे किचन मध्ये गेलं की तुला आळस येतोय, चक्कर येते, झोप येते, मात्र स्वयंपाकातलं काहीच येत नाही तुला, आहे का नाही?
हा. नाही ना.
चांगला आहे, चांगला संसार सोन्याचा होणार आहे बघ आपला.
बरं, एक काम करा.
हा.
आज आहे ना तुम्ही मटण घेऊन या.
बर.
हा, मटण घेऊन या, मस्तपैकी मटण बनवू आणि आपण दोघंच खाऊ. काय होतं माहितीये का?
हा.
आता एक तुमच्या घरचे माणसं गेले बाहेर म्हणून बरं आहे, नाही तर तुमच्या घरची माणसं असले ना, धर घे, तुमच्या बहिणीला वाढत राहता मटण, तुमच्या आईला वाढत राहता मटण, उरली सुरली तुमची लेकरं तुम्ही.
हा.
मला मटणच पातेल्यात राहत नाही. नुसतं असं पातेल्यात पाणी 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 दिसतं मला, जसं काय पत्र दिसतंय त्या पाण्यात.
अगं त्या रशात तर खरं ताकद असते माहिती आहे का? मटण म्हणजे काय चोथा असतोय.
रशात ताकद असते.
हा.
मग उद्यापासून नाही ना तुम्ही रसच घेत जावा. तुम्ही, तुमची आई, बहीण, तुम्ही रसच खात जावा. मटण मटण फक्त मला ठेवा जावा, कारण की मला ताकदीची गरज नाही.
तसं नसतं ग. कसं आहे माहिती आहे का, तुझी दाढ दुखते का नाही?
हा, दुखती की मग.
मग ती गाणं नाही होय, हाडकानं दुखती या दाढ मला रसा रसा वाढ ग, म्हणून तू रसा रसा खात जा, नाही ते दाढ दुखन तुझी.
अहो, मी दवाखान्यात जाईन, इंजेक्शन घेईन, गोळ्या घेईन, पण मी मटणच खाईन.
हम्म.
म्हणून ना उद्यापासून मला मटण पातेल्यात जास्त ठेवत जावा, कळलं का?
बर बर.
आणि तुम्ही रसा रसा घेत जावा. कधी बघता का माझ्या ताटात मटण हाय नाही? वाढ आईला, वाढ आईला, वाढ बहिणीला, वाढ बहिणीला. आणि स्वतः लगेच पातेल्यात नाच घेता पळीने.
अगं तुला मटण,
उरले सुरले तुमची लेकरं बी, वाढ लेकरांना मटण खाऊ दे ग त्यांना, चांगलं असतं मटण खाल्लेलं, खाऊ दे ग लेकरांना. कधी बघितलं माझ्या ताटात किती मटण असतंय किती नसतंय? एक बुटुका असतो फक्त त्या पातेल्यात लोळत असतो.
अग अगं ऐकून घे, तू जर मटण जर खात नसती का नाही, आलती तेव्हा तू किती किलोची होती माहिती आहे का?
अशी पळी. किती?
35 किलोची होती फक्त, 35.
हम्म.
आणि काल आपण वजन काटा मोजलं, किती वजन भरलं तुझं?
70.
डबलच झाली का नाही? मग बिगर मटण खाता झालीच काय डबल?
मग अहो, मी दोन दोन भाकरी खाते रशाच्या चोरून, काय करणार? मटणच नसते पातेल्यात, त्या रशावरच आपलं काम भागवते मी, काय करणार?
बरं जाऊ दे आता, हे काय मला बी खाऊ वाटा नाही. एक काम करतो, मटण घेऊन येतो मी.
लगेच या, मस्तपैकी गरम गरम खाऊ आपण दोघं बनवून.
हां हां, चालतंय, जाऊ का येतो मटण घेऊन.
हम्म. चालतंय चालतंय का.
मटन खाएंगे हम तो मटन खाएंगे. चला बाया, आता हे तर गेल्यात मटन आणायला. कधी मी मटन घेऊन येतील तर आहे ना मी मटनची रेसिपी बघते. हॅलो गुगल, मटनची भाजी कशी बनवायची? वाव, कसली भारी रेसिपी. मी हीच रेसिपी बनवणार. कसली तरी फिरे आली ना, बघूनच खाऊ वाटायला लागलंय मला मटन. हा हा हा, हीच रेसिपी बनवणार.
ए, मी आता म्हणलं तिकडे स्वयंपाकाचं बघत बसली असशील तू, तर इथं मोबाईल बघत बसलीस वय?
अहो स्वयंपाकातच बघत बसले मी इथं.
मोबाईल मध्ये काय स्वयंपाकाचं बघती?
अहो रेसिपी बघते मी गुगलला.
गुगलला रेसिपी बघती होय?
हा, मटनच्या भाजीची रेसिपी बघितली. असली तरीन फिरून असला का मसाला टाकून एकदम भारी झणझणीत मटन बनवलाय. तसं मी बनवणार आहे आता.
तसं बनवणार आहे का?
हा.
बरं चल मग, आणलंय मी चिकन मटन आणलंय, तिथं बनवू चल.
चला.
हा चल चल चल.
ह्या धुते आता गवार.
अगे मटन कशाला आणलंय तू, गवार कशाला लागली धुवायला?
अहो ही गवार धुवून मटन मध्ये टाकायची, वाया जाईल ना म्हणून मटन मध्ये टाकणार आहे.
अगं गवार कुठं मटन मध्ये टाकतात का?
अहो कोणी टाकत नाही म्हणून तर मी टाकणार आहे.
अगं ते गवार खाऊन तू वैताग आलाय मला, म्हणून तर मी मटन घेऊन आलोय. गेल्या जन्मी काय तुझ्या घरची सगळी काय जनावर होती का ग? नुसती गवारच खात होती काय? हा गवार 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 गवार. हे मटण आणलंय, धर हे मटण आणि ते दे टाकून तिकडे गवार.
काय हो हे?
मटण आहे.
मटन किती आहे?
हा. आत पाव.
आत पाव मटन?
हा, आत पाव मटण आहे. ते काय कर माहिती आहे का, त्याच्यात सुक्क बनव, आळणी पाणी बनव, परत त्याच्यात फ्राय बनव.
हो हो.
परत अजून हे पण बनव त्याच्यात, आळणी खायला बी दे मला. हा
हा ऐका ना, एक काम करू का हो?
हा. काय ग?
अहो त्यातनं बी शिल्लक राहिलं ना तर बिर्याणी बनवू का?
हा.
दम बिर्याणी बनवते आणि हैदराबादी बिर्याणी बनवते, चालतंय?
हो हो चालेल ना.
बनवू ना?
हो हो हो.
अहो आज पाव चिकन घेऊन आलात मटन आणि मला सांगताय वर नाही हे बनव ते बनव ते बनव, म्हणून मी कोणत्या भाज्या करून तुम्हाला खायला घालत नाही. तुमचा हातची अंगठा अंगात जातच नाही तुमच्या काय करण्याने. आणि वरनं मला विचारता रोज गवारच का खायला घालती, रोज गवारच का खायला घालती? चिकन आणा आत पाव आणणार, मटन आणा आत पाव आणणार, सुकड बोंबील आणा छटाक छटाक आणणार. अहो आणताच कशाला?
खायला.
आणि वरनं मला विचारता तुला काही येतं का नाही ग, तू काय बनवतच नाही ग. म्हणून म्हणून मी 3 टाइम तुम्हाला ही गवारच खायला घालत असते, माहितीये का तुम्हाला? कवा ह्या माणसाच्या अंगात नाही चंगटापणा जाणार आहे काय माहिती. आत पाव मटन आणले कुशल.
उठायत ना आणि बाहेर कुत्रे फित्रे असलं ना कुठे रोडला तर त्याला टाकून द्या, त्याचं तर पोट भरण, आपलं तर काय भरणार नाही.
बरं बरं, टाकतो कुत्र्याला. ऐक ना.
हा.
तू गवार लय छान बनवते अगं. आज पण गवारच बनवा, मी खाईन आवडीन गवार हा.
अहो ते तुम्ही सांगायची गरज नाही, मी आज गवारीचा मसाले भात करणार आहे, कळलं ना?
चालतंय चालतंय. उद्या आज काय कर माहितीये का?
काय?
गवारीचा मसाले भात बनव.
हा.
उद्या गवारीची खिचडी बनव.
चालतंय.
हा.
हम्म.
आणि परवा दिवशी गवारीचं काय बनवायची?
भरीत बनवीन, भरीत.
गवारीचं ना? वा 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 वा. आणि परत?
पनीर गवार बनवणार आहे.
पनीर गवार.
हा.
अजून?
पनीरची चटणी बनवणार आहे.
हा, त्या परत हे बनव ना.
काय?
गवारीचं गुलाबजाम पण बनव ना.
चालतंय, गवारीचा गुलाबजाम बनवते स्वीट मध्ये खायला.
हा.
आज जेवणासोबत खायला ना गवारीचं लोणचं पण बनवते.
चालतंय चालतंय.
हा.
रसगुल्ले जमले तरी बनव हा गवारीचं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, रसगुल्ले बी बनवते आणि वाटलंच तर आहे ना ह्याची बालुशाही पण बनवते.
हो हो, चालतंय.
हम्म.
जाऊ का मग?
हा हा, जावा.
हे चिकन मटण देतो टाकून ह्याला कुत्र्याला.
कुत्र्यांना घाला, कुत्र्यांना, त्यांचं तरी पोट भरण.
चालतंय चालतंय.
एक तरी पुण्याचं काम करतात.
बर बर बर.
सगळा मूड घालवला माझा. इतके उशीर मोबाईलला बघितलं मी, कसं बनवायचं कसं नाही, कसली भारी तरी आणि असं झणझणीत मटण दिसत होतं आणि या माणसाने माझ्या तोंडावर मटण मारलं.